नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण पिल्लांच्या चोची आम्ही कशा पद्धतीने जाळल्या आणि आम्हाला किती वेळ लागला आणि पिल्लांच्या चोची जाळणं खरंच किती कसं काम आहे, कठीण काम आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण इथे व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर हा माझा मुलगा आहे पिवळा शर्टवाला आणि हा जो हिरव्या शर्टवाला मुलगा आहे तर तो माझ्या शेजारचा आहे. तर त्याला खूप पिल्लं आवडतात. त्याचं नाव पुष्कर आहे आणि त्याला पिल्लं पकडण्यासाठी तो इथे आलेला होता. तर त्याची मम्माला खूप मदत झाली. 300 ते 400 पिल्लं जे आहे पुष्कर आणि आर्यन आणि श्रद्धा, आणखीन एक मुलगी पण होती, तर त्यांनी मिळून केले. आणि जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मला यायला उशीर झाला, म्हणजे मी साधारण 1 तास लेट आले इथे. आणि मग तोपर्यंत त्यांनी सेटअप केला होता, यांनी जो मध्ये कागद होता तो बांधलेला होता. आणि पोल्ट्री आणि पिल्लांचं सांगायचं म्हटलं तर पिल्लांच्या चोची ह्या साधारण 15 दिवसात जाळतात आणि इथे आम्हाला झालेला आहे उशीर आणि पिल्लू निसटलेला आहे पुष्करच्या हातातून. पिल्लू पकडणं इथे खूप मुश्किल काम होतं, कारण काय होतं की एक एक पिल्लू पकडायचं म्हटलं ना तर ते हाती लागत नाही आहे. आणि पिल्लं सगळ्यात अगोदर असं झालं होतं की जेव्हा यांनी हा कागदमध्ये बांधला होता तेव्हा पिल्लं जे आहे तर सगळे एका साईडने आलेले होते. आणि पिल्लं जेव्हा आपण इथे चोची जाळत असतो आणि पिल्लं जेव्हा आपण एका साईडने येतात सगळे, तर तिथे असं होतं की सगळे जे पिल्लं असतात एकावर एक चढतात आणि खालची जी पिल्लं आहेत तर त्यांची मरण्याची संख्या ही, आणि ते लगेच मारतात, मरण्याची संख्या ही झपाट्याने वाढते. तर इथे जर आहे मी तिथे बसलेले होते, मी पिल्लं देत होते त्यांना आणि नंतर पुष्करला पिल्लं पकडून आणायची होती, त्याला पिल्लं स्वतः हातात पकडून आणायचे होते. तर तो बोलला की नाही काकी मलाच घेऊ द्या, तुम्ही बसून पटापट देताय तर मी माझी माझी पिल्लं इथे मला घेऊ द्या. आणि श्रद्धाला पण तसंच वाटायचं आणि मुलं लहान आहे त्यांना आनंद आहे, तर त्यामुळे मी त्यांना ते पकडून दिले. आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरचे जे आहेत मम्मी पप्पांचा आवाज आला, कारण त्याचे पप्पा जे आहेत शिर्डी संस्थांमध्ये कामाला आहेत आणि ते आलेले आहेत तिथे घरी. घरी आल्यानंतर लगेच मुलांना घरी जायचं असतं आणि ते जे आहेत पप्पांनी बोलवल्यावरती घरी गेलेले आहेत. बरंच काम पुष्कर आणि श्रद्धाने इथे केलेलं आहे. तर त्यांनी त्या इथे आमच्या तिथे नेहमीच असं पिल्लांचं काम करायला येत असतात, त्यांना आवडतं आणि त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना आईस्क्रीम वगैरे आणून ठेवत असतो आणि कारण काम होतं आणि मुलांना पण छान वाटतं. तर अशा पद्धतीने मी इथे आता पकडून देणार आहे पिल्लं आणि तुम्ही बघू शकता कॅमेऱ्याच्या पुढेच इथे पिल्लं पकडून मी पकडायला आलेले आहे. आणि यांनी जे हे चोची जाळायला घेतलेले आहे, चोची जाळण्याचं मशीन जे आहे तर ते आम्ही रेंटने आणलेलं आहे. तर आर्यन आणि पिल्लं सगळेच कॅमेऱ्याकडे बघत आहेत. आर्यन किती छान बघत आहे <laughs> आणि आर्यनला खरं तर खूप कंटाळा आलेला आहे. आर्यन 1 तासातच ह्यावेळेस थकलेला आहे. आर्यनची जी बॉडी आहे तर ती खूपच ह्यावेळेस फर्स्ट टाईम जो आहे तर आर्यन थकलेला आहे, नाहीतर आर्यन इतकं काम करतो पण यावेळी त्याला अगदी एनर्जी नाही आहे. आणि खरं तर त्यावेळेस मला कळून आलं नव्हतं आर्यन थकलेला नव्हता, तर आर्यन शरीरातूनच वीक झालेला होता. त्यानंतर त्याला दुसऱ्या दिवशी ताप पण आलेला होता आणि आर्यन असं चंचल असल्यामुळे ह्या गोष्टी लक्षात आलेल्या नव्हत्या.
त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्याला घरी ठेवलं होतं. त्याला आणि अंश दोघंही तापलेले होते. अंश इथे नव्हता. अंशची मजा अशी होती की अंश तिकडे TV बघत बसला आणि अंशनी TV बघितल्यामुळे आमचं काम जे पटापट उरकलं. तर नंतर नंतर अंश रात्री खूप चिडला. आम्हाला घरात जायला 9:30 वाजले. 9:30 नंतर मग मी चपात्या केल्या आणि आपलं बेसन जे आहे तर ते केलं, म्हणजे पिठलं जे आहे कोरडं मी ते बनवलं बेसन पिठाचं. तर आणि आम्ही जो आहे तर अगोदरच रस करून ठेवलेला होता, आंबे यांनी आणलेले होते. तर हे सीन फुलंब्री ह्या गावामध्ये मोटरी पोच करायला जातात, तर तिकडनं यांनी आंबे घेऊन आले होते. तर आम्ही त्या आंब्याचाच रस केला आणि रस अगोदर करून फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलेला होता. पीठ पण अगोदरच मळून घेतलेलं होतं. आणि नंतर मग मी माझं माझं घास आणायला गेल्यानंतर आम्ही 9:30ला एंट्री केल्यावर सगळ्यांनी आंघोळी करून घेतल्या. सगळ्यात अगोदर जे आहेत आंघोळी झालेल्या आहेत आणि आंघोळ झाल्यानंतरच सगळ्या मुलांनी आणि मी आंघोळ केल्यावरती मी चपात्या करायला घेतल्या. एकीकडे मी अगोदर कोरडं पिठलं जे आहे ते बनवलं आणि मिरच्या तळल्या, आपल्या मोठ्या मिरच्या असतात त्या पण तळून घेतल्या आणि मग लगेच चपात्याला लागले. चपात्या केल्यानंतर लगेच सगळे मुलं जेवायला बसले. भांडी वगैरे रात्रीची मी सगळी धुवून ठेवले. मी घासून वगैरे ठेवलेले नव्हते कारण खूप उशीर झाला होता. मी फक्त भांडे जे आहे त्यातलं सगळं जे खरकटं असतं, म्हणजे चपात्याचे तुकडे असतात, मिरचीचे दांडे वगैरे जे आपण खातो आणि शिल्लक राहतो, सगळं सगळं जे आहे एका डब्यामध्ये मी रात्रीचं ठेवत असते. आणि मग ते सगळं एका डब्यात ठेवल्यानंतर भांडे मी धुवून ठेवत असते, तसेच भांडे मी ठेवत नाही आहे. आणि मग ते भांडे ठेवल्यानंतर मग मी घरातलं घर वगैरे झाडून आणि मच्छरदाणी वगैरे बांधून मग आम्ही सगळे मच्छरदाणीमध्ये झोपत असतो, कारण डास पण खूप झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी प्रोटेक्शन म्हणून मच्छरदाणी आणलेल्या आहेत. तर इथे मी 350 रुपयाचे 2 मच्छरदाणी आणलेले आहेत आणि त्याच मच्छरदाणी ज्या आहेत आता आम्ही ते वापरत आहोत. तर डासांचे जे आहेत प्रमाण पण वाढलेलं आहे. आणि बाहेर डास मच्छरदाणीचा दुसरा एक वापर असा असतो की घरामध्ये बारीक बारीक किडे जे असतात तर ते पण रात्री आपण झोपलो ना तर
बाहेरून जे आहे ना ते फरशीवर असतात ना, ते ते मच्छरदाणीमधून आपल्या अंथरुणावरती येत नाही आहे. तर त्यामुळे आम्ही रेग्युलरली मच्छरदाणी वापरण्याचं ठरवलेलं आहे. आमचं शेतकरी म्हणजे आम्ही शेतकरी कुटुंब असल्यामुळे आमची शेती जी आहे ना तर हिच्या आसपास परिसरामध्ये साप निघण्याचे प्रमाण किंवा असं आमच्या घरामध्ये सुद्धा आता पावसाचं वातावरण असल्यानंतर सापाचे पिल्लं निघत आहेत. तर 2 दिवसापासून 3-4 पिल्लं छोटे छोटे असतात, पण सापाचे पिल्लं जे आहेत तर डेली घरामध्ये इथे निघत असतात. आणि त्यामुळे मच्छरदाणीचा वापर वेगळे पण पाऊस झाल्यानंतर आमच्या तिकडे मोठे मोठे जे किडे असतात ते घरात येत असतात. अगदी कधी कधी तर 25, 30, 50 असे किडे जे आहेत लाईटचं जे उजेड असतो त्याच्यामुळे इथे आतमध्ये येत असतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्या आहेत घडत असतात. या सगळ्यांना फॅमिली प्रोटेक्शन म्हणून आपल्याला जितकं होतं तितकं करणं गरजेचं आहे. तर चोच तुम्ही बघू शकता, एकदम जवळून व्हिडिओ घेतलेला आहे. मशीन गरम झालेलं आहे. अशा पद्धतीने चोच जी आहे एकदम व्यवस्थित पकडायची आणि त्या मशीनवरती जे गरम झालेलं मशीन आहे, लाल झालेलं आहे, तुम्हाला इथे बघायला मिळेलच. तर अशा पद्धतीने ती चोच जी आहे तर हे माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने जे आहे चोची जाळतात.
आणि नंतर 801 चोची यांनी जाळलेल्या होत्या. नंतर मग मी 401 पिल्लांच्या चोची जाळलेल्या आहे. आणि नंतर काय होतं की कंटाळा येतो आणि मला पण खूप, मी 800 पिल्लं पकडेपर्यंत थकून गेलेले असते. तर मग मी त्यांना म्हणजे आम्ही चेंज करतो काम आणि मुलं जे आहेत त्यांचं त्यांचं काम करत असतात, कारण मुलांना हे इथे खूप गरम होतं, हाताला चटके बसतात आणि हाताला फोड पण येतात. अगदी त्या पट्टीला जर हात लागला ना तर खरं फोड पण येतात. पण असं आमचं आता प्रॅक्टिस झाल्यामुळे आम्ही हे काम 2-3 वेळा केलेलं आहे, त्यामुळे आता हे आम्हाला जम बसून गेलेला आहे पिल्लांच्या चोची जाळण्याचा. पण पिल्लांची चोच जाळण्याचा जर योग्य टाईम असेल तर तो 15 दिवसांनीच चोची जाळायच्या. आम्ही लेट झालो आहोत कारण आमच्याकडे एक बिझनेस नाही आहे, 4-5 प्रकारचे बिझनेस आमचे एकाच वेळी बरोबर एक चालतात आणि त्याच्यामुळे मला तर वेळ असतो घरी, पण यांना वेळ नसतो. आणि हे जे काम आहे लाईटचं असतं, इथे बोर्ड वगैरे जोडण्याचं काम जे आहे ते मला जमणार नाही आहे, किंवा शिकले तर मी ते पण करू शकते, पण मला लाईटचं काम करायला अजिबात आवडत नाही आहे. आणि मी कधीच लाईटचा बल्ब जरी म्हटलं ना तरी मी मला हात लावायला आवडत नाही आहे. तर अगदी जवळून तुम्हाला जर चोची कशा जाळायच्या आहेत प्रत्यक्ष तुम्ही इथे बघू शकता. आम्ही इथे चांगला व्हिडिओ इथे त्याच्यासाठी घेतलेला आहे. आणि खूप लोकांची कमेंट होती की तुम्ही ना पिल्लांच्या चोची जाळताना व्हिडिओ टाका, तर खूप जुनी कमेंट होती आणि मी त्यावरती तिथे व्हिडिओ टाकलेला आहे. तर पिल्लांच्या चोची जाळण्याचं कारण असं की पिल्लं जे आहे तर पिल्लं पिल्लांना मारतात, मारून खातात आणि चोची जाळल्यानंतर पण हे प्रमाण जरासं कमी होईल, कमीत कमी 50% तरी आपल्याकडे जे आहेत पिल्लांचं खाण्याचं प्रमाण कमी होणार आहे. तसे तर पिल्लं यांनी जास्त खाल्लेले नाही आहेत कारण त्यांना अजून जरासा सेन्स आलेला आहे. तर सगळे पिल्लं आमचे झाल्यानंतर थोडेसे जे पिल्लं राहिलेले आहेत तर पोल्ट्रीमध्ये मोठी जागा असल्यामुळे ते इकडे तिकडे पळतात. मग आम्ही अशा पद्धतीने जो आहे कागद एका साईडनी करून घेतो, अगदी थोडासाच जे साईड आहे तिथे सगळे पिल्लं गोळा करायचे पलीकडं आणि मग पकडायला सोपे जातात, कारण मग हाती लागत नाही आता ते. शेवटी असं करून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने आर्यन खूप कंटाळलेला आहे. आर्यन बिचारा माझा मुलगा थकलेला आहे, खूप हार्डवर्किंग आहे, माझी मुलं खूप मदत केली आहे त्यांनी इथे. आणि 9:30 नंतर म्हणजे आम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही विचार करा 10, 10:15 आमचे जेवणं झाले, तर मुलांनी खूप कॉम्प्रोमाइज केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आता ही बॅनर जे आहे तिथे पॅक करून घेणार आहे हा कागद आणि ते पिल्लं जे आहे तर ते पटापट आता देणार आहे आणि मी इथे चोची जाळणार आहे. तर आर्यन आता पिल्लू घेऊन इथं आलेला आहे. आता मी आर्यनला दाखवत आहे आणि आर्यन इथे डायलॉग मारत आहे. आर्यन खूप आर्यनला सुद्धा स्वतःचं चॅनल टाकायचं आहे. आर्यनचं मला माझ्या मागे चालू आहे, मम्मी मला चॅनल टाकायचं आहे. तर लवकरच लहान मुलगा आहे त्यामुळे त्याला लगेच तर काही वेळ मिळणार नाही आहे चॅनलसाठी. अभ्यासाकडे लक्ष देणं त्याचं गरजेचं आहे. थोडाफार वेळ आम्ही काढू शकतो पण खूपच नाही. तर आता हे जे आहेत खाली भुसा जो असतो आपला आपण कोंबड्यांखाली जे टाकतो ना, तर ते आता हे इथे दत्तळ आहे, तर त्यांनी काय करतायत ते पूर्ण रोळून घ्यायचं असतं, खालीवर खालीवर करायचं असतं. म्हणजे हे 15 दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा तरी करणं गरजेचं असतं. काही काही लोकं तर दिवसाआड पण करतात. तर इथे आम्ही जे आहे तर आता साधारण 15 दिवसातून म्हणजे महिना 15 3 वार झालेले आहेत ना, तर आम्ही हे पहिल्यांदाच करत आहोत. पण हे नेहमी केलं पाहिजे, कारण खालीवर खालीवर करणं हे खूप गरजेचं असतं. आणि इथे काय होतं की मला माझं घरातलं आवरल्यानंतर मला पण ह्या गोष्टीला वेळ मिळत नाही आहे. आणि आता कसं मोकळी झालेली आहे पोल्ट्री, तर ते यांनीही करून घेतलेलं आहे. पलीकडे सगळे जे आहे चोच जाळलेले पिल्लं ह्या पिवळ्या बारदाण्याच्या पलीकडे शिफ्ट केलेले आहेत. आता हा काढून घ्यायचा आहे म्हणजे सगळे पिल्लं एकत्र होणार आहे. आणि जेव्हा पिल्लं सगळे इकडं घेतलेले होते तेव्हा त्यांनी हे काम पलीकडचं जे आहे ते मोकळं होतं आणि चोची जाळल्यानंतर ते निम्म पार्टिशनमध्ये टाकलं तिकडं पिल्लं, तर ते अगोदरच त्यांनी असं काम करून घेतलेलं आहे. तर जो हा भुसा जो आहे तर आता हा पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याचं जे भुसा म्हणजे याचं जे खत आहे ते खूप आपलं महाग जातं, तर 150-200 रुपये गोणी जी आहेत आमच्या इकडे याची अशी मागणी आहे. आणि आम्ही इथे पेरूच्या बागेलासुद्धा आमच्या हे खत टाकलेलं होतं मागे. आता अशा पद्धतीने आदिती इथे शेवटपर्यंत पप्पांची हेल्प करत आहे आणि मी चाललेले आहे, आर्यन गेलेला आहे आणि अंश तर घरातच आहे. तर आता आम्ही 9:30पर्यंत हे काम केल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत घरी. आणि घरी गेल्यानंतर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला, तुम्हाला आमचा हा ब्लॉग रात्रीचा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पोल्ट्रीबद्दल काही माहिती हवी असेल किंवा कुकिंगबद्दल काही माहिती असेल तर आपल्या चॅनलला वरती तुम्हाला सगळे व्हिडिओ इथे मिळून जातील. प्रत्येक रेसिपी तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि कोंबड्यांमध्ये बिझनेसमध्ये माझा कसा लॉस आणि प्रॉफिट झालेला आहे हे सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. लो बजेटमध्ये पोल्ट्री फार्म मी कसा सुरू केला आहे सगळेच व्हिडिओ तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हा आमचा फक्त व्लॉग आहे. आणि इथे जे आहे चोची यांनी आणि आम्ही दोघांनी मिळून हे रात्रीचं काम कसं केलेलं आहे मुलांबरोबर, तर विथ फॅमिली हे आमचं वर्क झालेलं आहे. तर वीक पिल्लं जे आहे ते कडेने इथे ठेवलेले आहेत, कारण ते खूप छोटे आहेत आणि ते मरतील आता, कारण छोटे पिल्ले इथे जगत नाही आहे. तर अशा पद्धतीने हा इथेच मी व्हिडिओ संपवते. आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटणार आहोत. तर चला, टाटा आणि बाय बाय.